वेद शोध बातमीचा नायकांचा नायक राष्ट्र नायक आयसीसी न्यूज नेटवर्क कधीला मागे कधीचा राव खुला धीम म्हणावं कि धीम राव म्हणा या देशातील शोषित पीडित वंचित घटकांचे उद्धारक दिग्विजयी नेते क्रांती सूर्य परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम व एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त समस्त देशवासी यांना कोटी कोटी शुभेच्छा शुभेच्छुक देवराव लुगडे महाराज तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड व सेवकराम जाधव हो, शहर अध्यक्ष संभाजी ब्रिगेड परयवजनाथ जिल्हा बीट